तर मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आता आपण काढत आहे सोयाबीन आज दुसऱ्या शेतामध्ये. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला. तर नमस्कार मंडळी, प- आता सोयाबीन काढून खूप दमलो आपण आणि जवळपास दीड एकर सोयाबीन काढली. घरच्याच माणसं होते आमचे सगळे. दीड एकर सोयाबीन काढून म्हणजे आज तर अं, कमी काढली, कारण काल जास्त काढली होती. आज उशीर झाला आम्हाला यायला घरून. तर चला, उद्या काढली की आपली सगळी सोयाबीन समाप्त होणार आहे आणि परवा दिवशी आपल्याला सोयाबीन गोळा करायची आहे. तर चला, तर मंडळी, कोणाकोणा सोयाबीन काढली, कोणाकोणाची सोयाबीन काढणं चालू आहे, नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. सोयाबीन काढल्यावर अवतार पहा कसा होतंय, ऊनन तेन गरमीन घामन. तर तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा, सोयाबीन किती काढवली काढली आज, काय काढलं. तर बघू शकता, आज एवढी सोयाबीन काढली आपण. सगळं घरच्या माणसाने काढलेली आहे आपल्या, आपण काय रोजगार वगैरे लावत नाही. आणि बघू शकता, इकडं काढायची राहिलेली आहे आणि वरी पण थोडी राहिलेली आहे काढायची. ही वरच्या शेतामधली सोयाबीन आहे आपली, पण राहिली काढायची. पलीकडं आपली हळदी, हळद कमी लावली आपण बिनापुरती. व्हिडिओ काय मोठा झाला नाही आपला, तर जाऊ द्या. एकदा आपली सोयाबीन वगैरे काढणं झाली की काही व्हिडिओज बनवायचं काम आहे आपल्याला. चला, व्हिडिओ इथं स्टॉप करतो आता. जय हिंद, जय भारत.